Dinu Mohite सोबतच्या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. भवानगड तांदूळवाडी किल्ला केलेला. आता आम्ही जस्ट दांडा किल्ल्याच्या इथं बघायला आलोय. दांडा किल्ल्याचे अवशेष काहीच शिल्लक नाही आहेत. हे बघा दांडा किल्ला, हा दांडा किल्ला एवढंच आहे ना सगळं. palghar चा दांडा किल्ला, दांड्या खाडीच्या बाजूला उभा असलेला हा किल्ला आता शेवटची घटका मोजतोय. आता आपण पाहिली ती पाण्याची विहीर, जुने भुयार आहेत आणि उजव्या साईडला त्याची कमान आहे. आपण आता पाहतोय, ही बघा, ही कमान आहे दांड्या किल्ल्याची. या कमानीवरून आपल्याला समजतं की दांड्या खाडीच्या बाजूला पोर्तुगीजांनी बांधलेला हा dandyakilla. हा किल्ला पोर्तुगीजांनी दांड्या खाडीवरती यासाठी बांधला की दांड्या खाडीवरून पोर्तुगीजांचा जो व्यापार व्हायचा त्या व्यापाराला सुरक्षितता लाभावी यासाठी. पुढे वसईच्या लढाईमध्ये चिमाजी आप्पांनी हा किल्ला जिंकून घेतला. पोर्तुगीजांनी असे बरेचसे किल्ले आजूबाजूला बांधलेत. केळवे पाणकोट म्हणा, तारापूर म्हणा, शिरगाव किल्ला, असे खूप सारे किल्ले बांधलेले आहेत, जेणेकरून वसई palghar जो समुद्रकिनाऱ्याचा पट्टा होता त्या पट्ट्यावरती आपल्याला लक्ष ठेवता येते. आता आपण आलोय दांड्या किल्ल्याच्या पाठच्या बाजूला, जिथे दांड्या किल्ल्याच्या वाड्यांचे जोते होते त्या जोत्यांवरती आता पूर्णपणे वडाची झाडे वाढलेली आहेत आणि त्या वाड्यांचे पूर्णपणे भग्नावशेष आहेत, काही शिल्लक नाहीत. पूर्ण भग्न अवस्थेत आता हा किल्ला आपल्याला आढळतो. इथे आता चर्शी, दारुडे, गंजेडी, नशेरी यांचे वास्तव्य असते. वाडाच्या पारंब्याने पूर्णपणे वेढलेला हा आता किल्ला पूर्णपणे नष्ट होण्याच्या मार्गावरती आहे. खरंच आपल्या शासनाचे काहीच लक्ष नाही आहे. एकीकडे शासन महापुरुषांच्या पुतळ्यांवरती करोडो रुपये खर्च करते आणि दुसरीकडे अशा स्वराज्याच्या गडकोटांची दुरावस्था झाली आहे, त्याच्याकडे शासनाचे काहीच लक्ष नाही. सिलेक्टेड किल्ले म्हणजे मोजकेच किल्ले सोडले तर शासनाचा काहीही कुठेही लक्ष नाही आहे आणि अशा किल्ल्यांची पुनर्निर्माण व्हावी हीच काळाची गरज आहे. कारण पुढच्या पिढीला जर किल्ले दाखवायचे असतील तर गड संवर्धन करणं खूप गरजेचं आहे. काळाच्या ओघात सगळं लुप्त पावलेलं आहे, काय शिल्लक नाही आहे. हा पूर्ण किल्ला होता. इकडे या किल्ल्याचीच बहुतेक जागा असेल. इकडे प्रायव्हेट जमीन, बुरुज नाही राहिलंय, फक्त भिंती राहिल्यात आणि आपले हे जोते, एक वीर राहिले. हा वडाचंच झाड आहे.
आपण आता दांडा किल्ल्याच्या इथे आलोय, काहीच अवशेष शिल्लक नाहीत. बाबांना विचार, बाबा काय काय सांगाल दांड्या किल्ल्याविषयी माहिती?
माहिती काय आहे, समोर दिसते तीच माहिती.
नाही, ऐतिहासिक माहिती काय आहे दांड्या किल्ल्याबद्दल?
ऐतिहासिक माहिती काय नाही.
मग अगोदर अगोदर हा किल्ला कुठपर्यंत होता?
पण होता, आता बघितलेला आम्ही.
इथपर्यंत किल्ला म्हणजे
पण असं दिवार आहे,
तेव्हापासून हे दिसते तेच आहे.
इथपण होतं.
म्हणजे तुम्ही लहान लहान असताना लहान असताना तर इथपर्यंत किल्ला होता आणि फक्त हे शिल्लक राहिलंय.
लहान, लहान आम्ही. शिल्लक आहे ते विहीर पण आतमध्ये होती ती, घरामध्ये.
हा, लोड तर नंतर झालं, बरोबर.
रोडच्या नंतर.
विहीर हीच विहीर आहे ना?
ही जुनी विहीर आहे.
जुनी त्याच्यातच घरातच ती विहीर.
अच्छा, मग त्याला
हे बघ, हा ते दिवार आहे का नाही, तसे तसे दिवार तसे तसे गेली तिकडे.
ओके ओके
केलं का विहिरीचं?
हो, एक दोन वेळा बैल पडला ना.
Okay okay.
हा, म्हणून बांधकाम केलं होतं.
तुमचं नाव काय?
केशव बारी.
यशो केशव बारी.
केशव बारी.
ओके, चला.